माझे दोन परिचित आहेत, एक आपचे समर्थक, दुसरे उबाठाचे. हे दोघंही आजकाल संजय राऊतांसारखे नुसते धुमसत असतात. त्यांना आपला पराभव झाला हे दुःख तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला धोका दिला असं त्यांच्या मनात एक भावना, का जाणे कोण जाणे, ही भावना आपल्याला धोका दिला घर करून बसलेली आहे. धोका कोणी दिला? तर आम आदमी पार्टीला काँग्रेस पक्षाने धोका दिला, कसं ते पुढे सांगतो, आणि उबाठा पक्षाला शरद पवारांनी धोका दिला. म्हणून तर नाही का बारा फेब्रुवारीला संजय राऊतांनी टीव्ही कॅमेऱ्यांसमोर येऊन सांगितले की ते महाराष्ट्रद्रोही आहेत, त्यांचा तुम्ही सत्कार करता. म्हणजे कोणाचा? एकनाथ शिंदेचा. शरद पवारांनी दिल्लीमध्ये अकरा फेब्रुवारीला एकनाथ शिंदेचा महादजी शिंदे देऊन सत्कार केला. त्यांच्या तेव्हा त्यांच्या बाजूला अजून एक शिंदे होते, त्यामुळे संजय राऊतांना भयंकर राग आलेला आहे. अर्थात तो म्हणजे उद्धव ठाकरेंना सुद्धा तसाच त्यांचा मनस्ताप झाला असणार, हे वेगळे सांगण्याची गरज नाही. आता आम आदमी पक्षाला काँग्रेसने कसा काय धोका दिला? तर दिल्लीच्या दिल्लीच्या निवडणुकांच्या आधी काँग्रेसने अतिशय जोरदार प्रचार केला, अरविंद केजरीवालांवरती खरे वाटतील असे आरोप केले, त्यांना देशद्रोही वगैरे म्हटले, असे ह्या आजपर्यंत कधी काँग्रेसने केलं नव्हतं. त्यामुळे काँग्रेस पक्षाला चांगली मतं मिळाली, म्हणजे चारच्या ऐवजी सहा टक्के साडेसहा टक्के मतं मिळाली आणि त्याच्यामुळे अरविंद केजरीवालांचं नुकसान झालं असं आम आदमी पार्टीच्या प्रवक्त्यांचा आणि अरविंद केजरीवालांचा आरोप आहे. म्हणजे जणू काही आम आदमी पक्षाला जिंकवण्याची जबाबदारी दिल्लीमध्ये काँग्रेसची आहे. कमाल आहे ना? उबाठा पक्षाचे सुद्धा मित्रांनो असेच आहे. त्यांचं म्हणणं हे की आम्हाला शरद पवारांनी धोका दिला. आता फक्त आता शरद पवारांनी दिला, आता त्याचा हा धोक्याचा फार मोठा पूर्ण इतिहास आहे. असं बघा की दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजपने जागा वाटपांची बोलणी समाधानकारक झाली नाही म्हणून जेव्हा युती तोडली आणि भाजपला पहिल्यांदा ऐतिहासिक एकशे बावीस जागा मिळाल्या स्वबळावरती, तेव्हा संजय राऊत शाहिस्ते खानासारखी कापलेली बोटं घेऊन पत्रकारांसमोर थयथय नाचत होते की धोका झाला, धोका झाला, धोका झाला. दोन हजार एकोणीस मध्ये याचा त्यांनी बदला घेतला. उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि शरद पवार यांनी मिळून सरकार बनवलं, देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत सुरा मारून सरकार बनवलं आणि त्यांनी याचा बदला घेतला. पण अडीच वर्षांनी जेव्हा दोन हजार बावीस मध्ये हाच प्रयोग शिंदे फडणवीस अँड असोसिएट्सनी केला तेव्हा परत धोका धोका धोकाची बोंबाबोंब सुरू झाली. तुम करो तो इश्क हमारा चक्कर. हा सगळा मित्रांनो असा तो व्हिक्टीमहुडचा प्रकार आहे. मागची दहा वर्ष सतत हे व्हिक्टीमहुडचं राजकारण चाललेलं आहे. सतत कोणाला ना कोणा आरोप करायचा. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये भाजपने धोका दिला, दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी धोका दिला म्हणून त्यांना मिंदे म्हणायचं, पन्नास करोड म्हणायचं, महाराष्ट्रद्रोही म्हणायचं, इति इति. आता शरद पवारांवरती आरोप करायचा. अरविंद केजरीवाल सुद्धा मित्रांनो हेच करतायत मागची दहा अकरा वर्ष, कधी भाजपवर आरोप, कधी काँग्रेसवर आरोप.
म्हणजे आता सुद्धा या निवडणुका सुरू होण्याआधी किंवा निकाल लागण्याआधी त्यांनी एक दिवस दोन दिवस आधी एक असा आरोप केला होता निकालांच्या दोन दिवस आधी की भाजपमधून फोन येतो आहे, ते आमच्या एकेका आमदाराला पंधरा करोड रुपये ऑफर करता आहेत पक्ष सोडण्याचा. तर मित्रांनो, या दोन्ही पक्षांमध्ये हे साम्य आहे, हे दोघांचंही मोडस ऑपरेंडी एकच आहे, काम करण्याची पद्धत एकच आहे. सतत दुसऱ्यांवर आरोप करायचे, स्वतः काय करतो बघायचं नाही. या असल्या विक्टिमहुडच्या राजकारणामधनं किंवा दुसऱ्यांवरती आरोप करून या दोन पक्षांना काय मिळतं, यातनं त्यांचा फायदा काय, या प्रश्नाचा आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. आणि अर्थात शरद पवार दोन शिंद्यांना घेऊन काय करण्याचा प्रयत्न करत आहेत हे सुद्धा आज मित्रांनो या व्हिडिओतनं बघू. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. पुढे जाण्याआधी जयंत पाटील भाजपमध्ये जाणार, राष्ट्रवादी शरद पवार गट सोडणार आणि भाजपमध्ये जाणार असे व्हिडिओ आता काही मोठ्या मोठ्या प्रस्थापित पत्रकारांनी केले आहेत. हा व्हिडिओ या नागपूरच्या युट्यूबरनी मित्रांनो वीस दिवसापूर्वी केला, म्हणजे आणि त्यात माझं काही मोठं क्रेडिट असं नाही. मी इस्लामपूरला गेलो होतो कामानी, त्यावेळेला जयंत पाटलांच्या एका खंद्या कार्यकर्त्याशी भेटलो आणि तिथून मला हे जाणवलं की जयंत पाटील आता त्यांचं राष्ट्रवादीत काही मन आता लागत नाही. पण आता तो या मोठ्या प्रस्थापित पत्रकारांनी त्याच्यावर विषय व्हिडिओ केल्यानंतर तो विषय चर्चेत आलाय. पण हे हे भाकीत मी वीस दिवस मागेच केलं होतं, हे मित्रांनो जाता जाता नोंदवायला हरकत नाही. तो जो व्हिडिओ मी केला होता त्याची इथे स्क्रीनशॉट दाखवतोय आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दाखवेन, तुम्हाला आवडलं तर पहा. आता आपल्या आजच्या विषयाकडे येऊ. तर मित्रांनो, शरद पवारांनी ज्या सापाला दूध पाजून मोठं केलं तो शेवटी त्यांनाच डसलेला आहे. हे प्रकृतीच्या नियमाला धरूनच आहे, त्यामुळे त्यात काही आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. बारा फेब्रुवारीच्या सकाळी वडापाव चाणक्यांनी उद्धव ठाकरेंना वडिलांच्या जागी असलेले महाराष्ट्राचे आधारवड शरदचंद्रजी पवार यांना धोकेबाजाच्या रांगात रांगेत त्यांनी बसवलेलं आहे. याचवेळी संजय राऊतांनी पवार साहेब आम्हाला सुद्धा राजकारण कळतं असा एक टोमणा शरद पवारांना मारला. त्यावेळी मित्रांनो तिथे एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट घडली. म्हणजे शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला आणि त्याच वेळी तिथे अजून एक शिंदे उपस्थित, त्यांचं नाव ज्योतिरादित्य शिंदे. त्यांना आता खरं म्हणजे शिंदे लावतात ते एमपीत गेल्यामुळे, पण ते मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातले शिंदेच. तर संजय राऊतांना किती राजकारण कळतं आणि शरद पवार हे दोन शिंद्यांना घेऊन काय राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत,
या प्रश्नाची उत्तरं सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देईन, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
त्याआधी आपण इथपर्यंत कसे आलो, म्हणजे संजय राऊत आज शरद पवारांवरती का आरोप करता आहेत मित्रांनो, तो प्रवास सुद्धा बघणं अतिशय रंजक आहे. मागची दहा वर्ष याला धोकेबाज, त्याला गद्दार, अजून कोणाला पन्नास खोके असं म्हणून मित्रांनो हे उबाठा पक्ष आपल्या महाराष्ट्रात राजकारण चालवतोय. म्हणजे आता गद्दार, खोकेबाज, धोकेबाज हे मागची ज्याला काय म्हणतात एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडल्यानंतर ते म्हणतात असं तुम्हाला वाटेल ते बरोबर आहे. पण मागची दहा वर्ष कधी भाजपला महाराष्ट्रद्रोही म्हण, कधी एकनाथ शिंदेंना गद्दार म्हण, कधी कोणाला खोकेबाज म्हण, कधी कोणाला धोकेबाज म्हण, असं हे विक्टीमहुडचं राजकारण चाललंय. म्हणजे काय की यांनी धोका दिला म्हणून आम्ही आलो. हे झाल्यानंतर आज दहा वर्षांनी शरद पवारांवरती ही वेळ आलेली आहे. म्हणजे जसं दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला जिंकवण्याची जबाबदारी ही काँग्रेस पक्षाची होती, तशीच महाराष्ट्रामध्ये ही जिंकवण्याची, उबाठाला जिंकवण्याची जबाबदारी वेगवेगळ्या पक्षांना दिलेली आहे. दोन हजार चौदा मध्ये ही जबाबदारी कोणाची होती? भाजपची होती. म्हणजे तुम्ही युती तोडली म्हणून आम्ही हारलो, म्हणून तुम्हाला एकशे बावीस जागा मिळाल्या आणि आमचा मुख्यमंत्री झाला, म्हणजे ही जबाबदारी तुमची. आता आरोप दोन हजार चौदा मध्ये भाजपवरती, दोन हजार एकोणीस मध्ये ही जबाबदारी शरद पवारांना दिली होती, म्हणून नाही का शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. आता पाच वर्षांनी राऊतांची ही वळवळणारी जीभ आणि त्यांचा ज्याला काय म्हणतात सडलेला मेंदू नवीन गिऱ्हाईक शोधत होता आणि त्यांना आता शरद पवार आणि एकनाथ शिंदे दिसलेले आहेत, त्यामुळे त्यांनी आता आपला मोर्चा तिकडे वळवलेला आहे. गंमत म्हणजे यावेळी संजय राऊतांनी एक अतिशय इंटरेस्टिंग वाक्य उच्चारलं. ते म्हणले, आम्हाला सुद्धा राजकारण कळतं. मी जे सुरुवातीला उल्लेख केला होता, माझे दोन परिचित आहेत, एक आम आदमी पार्टीचे समर्थक आणि उबाठाचे, ते सुद्धा हेच वाक्य मित्रांनो मला मागची पाच सात वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने सांगत होते. ते ते हे म्हणायचे की तुम्हाला राजकारण कळत नाही. म्हटलं ठीक आहे बा. यातल्या मी आम आदमी पार्टीच्या समर्थकाला तर हे सुद्धा सांगत होतो की केजरीवाल जेलमध्ये राहणार, तर त्याला हे कधीच विश्वास नाही. म्हणतात तुम्हाला राजकारण कळत. उबाठाचे समर्थक सुद्धा म्हणायचे की आम्हाला राजकारण कळतं, आमच्या घराण्यात राजकारण आहे, तुम्हाला राजकारण कळत नाही. आता जेव्हा आज त्यांच्या पक्षांची धुळधाण झाली आहे तेव्हा मित्रांनो हा आवाज त्यांचा बंद झालेला आहे. पण हे अशा प्रकारचे समर्थक असतात. हे समर्थक सुद्धा मित्रांनो संजय राऊतांसारखं हेडस्ट्रॉंग असतात. म्हणजे बुद्धी फार असते असं नाही, पण इच्छा खूप असते, आकांक्षा खूप असतात आणि मुजोरी सतत करायची असते. न समजता आजूबाजूला काय चाललंय हे न समजता मुजोरी सतत करायची असते. तर आता या दोन हे जे समर्थक आहेत हे महत्वाचे का मित्रांनो, कारण हे या ह्यांचे हे दोन पक्ष आहेत यांचे म्हणजे उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल, हे सुद्धा या आपल्या समर्थकांसारखेच आहेत, यांना फारशी लॉंग टर्म विजन नाही. म्हणजे आता असं बघा की हे दोन पक्ष म्हणजे आताचा उबाठा आणि जुना शिवसेना आणि आम आदमी पार्टी, या दोन पक्षांचा आणि भाजपचा उदय हा एकेकाळीच एकेसारखाच झाला. म्हणजे it is in sync with that. उदय म्हणजे हे पक्ष जुने आहेत, पण ह्या पक्षांना जे प्रचंड यश मिळालं ते एकत्रच मिळालं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला रेकॉर्ड दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या आणि शिवसेनेला सुद्धा आजपर्यंतचे रेकॉर्ड जागा मिळाल्या, मला वाटतं अठरा मिळाल्या. दोन हजार पंधरा मध्ये एक वर्षांनी झालेल्या निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षाला सुद्धा रेकॉर्ड सदुसष्ट जागा मिळाल्या सत्तर पैकी. अर्थात दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये सुद्धा भाजपला एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या, शिवसेनेला सुद्धा रेकॉर्ड जागा मिळाल्या. म्हणजे बघा की हे यश त्यांना किती एकत्र मिळालं होतं एका वर्षाच्या आत. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा हेच रिपीट झालं, भाजपला अजून जास्त जागा मिळाल्या, शिवसेनेला सुद्धा लोकसभेत चांगल्या जागा मिळाल्या, विधानसभेत सुद्धा भाजपला चांगल्या जागा मिळाल्या, एकशे बावीस पेक्षा कमी झाल्या असल्या तरी एकशे पाच मिळाल्या, शिवसेनेला सुद्धा चांगल्या जागा मिळाल्या. आणि एक वर्षांनी झालेल्या दिल्लीच्या निव-, विधानसभा निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टीला परत रेकॉर्ड त्रेसष्ट जागा मिळाल्या. म्हणजे या पक्षांचं यश मित्रांनो एकत्र होतं, है ना. ते जे अँटी काँग्रेस किंवा अँटी सेक्युलर सर्वधर्म वडापाव, अँटी सर्वधर्म वडापाव जे वोट होतं त्याला हिंदुत्ववादी म्हणा, ती सगळी मतं या तीन पक्षांना मिळत होती असं म्हणायला हरकत नाही. आता हे दोन हजार एकोणीस पर्यंत सगळं ठीक चाललं होतं. उद्धव ठाकरेंनी धोका देऊन मुख्यमंत्री झाले ते सुद्धा ठीक होतं, काही प्रॉब्लेम नाही. मतदारांना, खूप मोठ्या मतदारांना त्यांनी फरक पडत नाही. म्हणजे एक रफली अंदाज मानला तर मला वाटतं पाच दहा टक्के मतदारांना या त्यांच्या धोका देण्याने फरक पडला असेल, बाकी मतदार ओके होते, इथपर्यंत सगळं ठीक चाललं. मग भानगड काय झाली मित्रांनो, जेव्हा आपल्याला हे जे सरकार आपल्याला निवडून दिलेलं आहे, आपल्याला सत्तेत बसवलं आहे, ते लोकांनी त्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता बसवलेलं आहे, हे हे दोघं विसरून गेले. आणि त्यांनी मित्रांनो नरेंद्र मोदींशी कॉम्पिटिशन करायला सुरुवात केली. म्हणजे अरविंद केजरीवाल तर हे पहिलेपासून नरेंद्र मोदींशीच कॉम्पिटिशन करतायत, त्यात काही शंकाच नाही. दोन हजार चौदा मध्ये सुद्धा लोकसभेत जाऊन ते वाराणसीमध्ये मोदींशी लढले होते, तिथे ते हारले, त्यानंतर ते फार तकलीफेत आले वगैरे, हा विषय जाऊ दे. पण दोन हजार एकोणीस नंतर सतत भाजपशी कंपॅरिझन करायची आणि भाजपच्या रस्त्यामधला रोडा बनायचा. म्हणजे महाराष्ट्रातलं उदाहरण द्यायचं झालं तर उद्धव ठाकरेंनी तीन मोठे मोठे प्रकल्प, त्यांनी कित्येक प्रकल्प बंद पाडले तो भाग वेगळा, पण ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी इतकं निगेटिव्हिटीचं राजकारण केलं आणि त्यानंतर त्यांनी मोठे मोठे प्रकल्प सुद्धा मित्रांनो बंद पाडले. त्याच्यात अर्थात सगळ्यात प्रसिद्ध म्हणजे आरे कॉलनीमधला जो आरे जो मेट्रोचा कारशेड होता तो त्यांनी होऊ दिला नाही. त्यानंतर त्यांनी नाणारमध्ये जे रिफायनरी होती ती होऊ दिली नाही. आणि आमच्या नागपूरमध्ये मेट्रो करता मल्टी मॉडल हब तयार होणार होता, तो आदित्य ठाकरेंनी इथे येऊन बंद पडला. तर हे निगेटिव्हिटीचं राजकारण आणि सतत मोदींशी कॉम्पिटिशन, भाजपशी कॉम्पिटिशन आणि त्यांच्या रचल्याचा घोडा बनायचा. का? तर त्यांचा केवळ अपमान करण्यात. त्यांच्या या भाजपच्या अपमान करण्याने त्यांना किती मत त्यांना मतं मिळतील असं का वाटलं मला माहित नाही, पण त्यांना असं वाटलं. अरविंद केजरीवालांनी सुद्धा हेच केलं. सतत भाजपशी कंपॅरिझन, सतत मोदींशी कंपॅरिझन, सतत कंप्लेंट, सतत विक्टीमहूड, मला काम करू देत नाहीत, माझी लोकं तोडतात, हेच सतत बोलायचं. आणि त्यानंतर जे केंद्राचे कार्यक्रम होते त्याच्यात रोडा बनायचा. म्हणजे उदाहरणार्थ जी मोदींची आयुष्यमान भारत जी योजना आहे, पाच लाखापर्यंत तुम्हाला फ्रीमध्ये तुमचा इलाज होऊ शकतो, ती योजना केजरीवालांनी दिल्लीत लागू सुद्धा नाही आणि त्याच्या जागी त्यांनी एक स्वतःची योजना लावली. एवढंच नाही तर हिंदुत्ववाद जो भाजपचा एवढा मोठा प्रचंड कार्यक्रम आहे आणि ज्याच्यामुळे त्यांना मतं मिळतात मित्र, त्याला सुद्धा त्याची सुद्धा केजरीवालांनी खिल्ली उडवली, उद्धव ठाकरेंनी सुद्धा. म्हणजे उदाहरणार्थ काश्मीरी पंडितांवरती आलेला चित्रपट काश्मीर फाईल्स याला टॅक्स फ्री करायचं जेव्हा असं प्रपोजल दिल्लीत आलं तेव्हा मित्रांनो त्याला केजरीवाल हसले असेंब्लीमध्ये. हे तुम्हाला चित्र दिसतंय, याच्या मागे त्यांच्या राखी बिर्ला म्हणून एक आमदार आहेत, त्या सुद्धा हसू. केजरीवाल म्हणले टॅक्स फ्री कशाला करायचा, तुम्ही याला युट्यूबवर टाका म्हणजे पूर्ण फ्री होऊन. त्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा हेच करायचे. म्हणजे संजय राऊत ते म्हणत तीनशे सत्तर हटला, पुढे काय केलं तू? म्हणजे तीनशे सत्तर हटला ही किती मोठी गोष्ट आहे मित्रांनो, पण त्याला सुद्धा उद्धव ठाकरेंनी आणि संजय राऊतांनी सोडलं नाही. तर नुसतं या केंद्र सरकारच्या रस्त्यात रोडा बनायचा असं नाही, त्यांचे कार्यक्रम पार पडू द्यायचे नाही नाही तर त्यांच्यावर सतत खिल्ली उडवायची, हे सुद्धा या दोन पक्षांनी केलं. तर भाजपशी भाजपशी तुलना करायची, भाजपशी कॉम्पीट करायचं आणि तो रेटरिक तयार करायचा, सतत खिल्ली उडवायची, या मित्रांनो या या प्रकारामुळे आज या दोन पक्षांची अवस्था अतिशय वाईट आहे. म्हणजे असं की हे जे त्यांचे जे समर्थक आहेत राऊतांसारखे, जे म्हणतात आम्हाला राजकारण कळतं, त्यांना खुश करण्याच्या प्रयत्नात ही अवस्था झाली असं मी म्हणतो. म्हणजे याचा अर्थ हा मित्रांनो की राजकारण राजकारण म्हणून न करता या तत्वांना खुश करायचं. यांना ज्यांना काही कळत नाही, ज्यांना फक्त शॉर्ट टर्म गोल दिसतो, त्यांना खुश करण्याकरता राजकारण. त्यात संजय राऊत त्याच्यातच आले. उदाहरणार्थ म्हणजे भाजप याच्या विरुद्ध वागते, याचं उदाहरण मी देतो देऊ इच्छितो तुम्हाला की तीनशे सत्तर हटवण्याकरता काश्मीरच्या सरकारमध्ये घुसणं आवश्यक होतं, म्हणून मोदींनी मेहबूबा मुफ्ती सारख्या बाईशी मित्रांनो दोन वर्ष त्यांनी त्या सरकारमध्ये ते गेले, त्यांनी युती केली पीडीपी सारख्या पक्षाशी आणि दोन वर्षांनी ते सरकार पलटवून त्यांनी तीनशे सत्तर हटवलं. त्या दोन वेळ जेव्हा त्यांनी युती केली त्यावेळेला भाजपच्या समर्थकांनी भाजपला भयंकर काय काय टीका केली, अतिशय तिखट टीका केली, पण ती टीका भाजपने सहन केली, सगळ्यांनी सहन केली भाजपच्या नेत्यांनी, कारण त्यांना माहित होतं करायचं.
तर तुमचे जे समर्थक आहेत, तुमचे फॉलोअर आहेत, ते तुम्हाला राजकारण सांगू शकत नाही. आणि संजय राऊत केवळ आपल्या स्वार्थाकरता उद्धव ठाकरेंना त्यांनी फशी पाडलेला आहे. स्वतःच्या स्वार्थाकरता त्यांनी उद्धव ठाकरेंना बळी दिलेला आहे. त्यांनी त्यांना शरद पवारांच्या नादी लावलं आणि आज त्यांची अवस्था ही झालेली आहे. आता ज्याला काय म्हणतात की the wheel has turned full circle, आणि आज संजय राऊत शरद पवारांवरती आरोप करतात मित्रांनो, हे बघून म्हणजे देवाच्या न्यायावरती माझा परत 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 विश्वास बसतो. तर मागची दहा अकरा वर्ष अरविंद केजरीवाल आणि उद्धव ठाकरे केवळ आपल्या समर्थकांना खुश करण्याकरता आणि स्वतःचा शॉर्ट टर्म फायदा, सत्ता पाहिजे, स्वतःचा शॉर्ट टर्म फायदा पाहिजे, पैसा गोळा करता आला पाहिजे, हे सगळं करण्याकरता त्यांनी सतत विक्टीमहुडचं राजकारण केलं. कधी भाजपला दोष, कधी मोदींना दोष, कधी कोणाला दोष, कधी परिस्थितीला दोष, कधी काँग्रेसला दोष, आता शरद पवारांना. हे मागची दहा अकरा वर्ष चाललेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज या पक्षांची अवस्था अतिशय वाईट आहे आणि एवढंच नाही तर त्यांची घसरण सुरू झालेली, इथून ते थांबणं जवळजवळ अशक्य आहे. हे पक्ष नामोनिशान यांचं मिटण्यापर्यंत येतील असं मला वाटतं येणाऱ्या सहा महिने वर्षभरात. बघू काय पुढे होईल ते आपल्याला कळेल. तर आता राहिला प्रश्न हा की शरद पवार दोन शिंद्यांना घेऊन त्यातल्या एका शिंद्यांना महादजी शिंदे पुरस्कार देऊन काय राजकारण करण्याचा प्रयत्न करतात आहे. तर त्याचं उत्तर हे की शरद पवार मित्रांनो महाराष्ट्रामध्ये ते जे जे मराठा वोट जे आता दुभंगलं गेलंय चार पाच पक्षांमध्ये, म्हणजे त्याची चार पाच शकलं झाली आहेत, ते परत गोळा करायचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा जो मराठवाड्यातल्या जरांगे नावाचा जो त्यांचं जे ब्रह्मास्त्र होतं ते देवेंद्र फडणवीसांनी खतम केल्यामुळे ते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या स्ट्रॉंग टीमला एक काउंटर काउंटर बॅलन्सिंग फोर्स महाराष्ट्रात तयार करण्याच्या प्रयत्नात आहे. आणि त्यांना असं वाटतं की नाराज एकनाथ शिंदे कुठेतरी त्यांची मदत करू शकतात. ही डेव्हलपिंग स्टोरी आहे. हा अजून ज्याला काय म्हणतात हा टॉपिक अजून पकलेला नाही, याच्यावरती अजून एक व्हिडिओ मी नक्की करीन. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.